सगळ्या व्यक्ती विवादाप्रमाणे या सोहळ्याची सुरुवात करताना आम्ही सभाई प्रयोगाचा कार्यक्रम जातात सगळ्यात पहिली मठाचे संस्थापक अध्यक्ष गोबरेश गिरीश बाब पेडणेकर त्याप्रमाणे आमचे पे ज्येष्ठ पत्रकार गिरीश बाब आंबेकर प्रेमानंद आरोग्य यजमाने सगळ्यांच्या उपस्थितीत या सभाई प्रयोगाचा कार्यक्रम सध्या चालू असा

त्यांचे सगळ्यात मोठा हात असा आणि त्यांच्या सुरू त्यांच्या माध्यमातून आम्ही खरीत फुटे पावतात आता आज स्वामीच्या मठा लागून स्वामी, स्वामी समर्थ परिवार मठ या मठा लागून आम्ही गेल्या वर्षा देणगी कुपन एक अशी ट्रायम अशी पोळ्या म्हटलेली कसं रिस्पॉन्स भक्तांचा मेळा पण खरं सांगू कितल्याच जणांनी आम्हाला हातून हातभार लायो कितल्याच जणांनी मदत केली कितल्याच जणांनी सांगले सुद्धा की नॉर्थ गोवन साऊ गोवन एक केपे आणि सावर्ड्या ही फामद लॉटरी आम्ही ते त्या सैनिक बरे आसा बरे ट्रक आसा मर्सिडीज गाडी आसता फ्लॅट आसता आणि आम्ही एक सुरवात म्हणजे केली ते सुरवातीन भक्तांचो आणि सगळ्या लोकांचो बरो प्रतिसाद मिळव साधारण जो आम्ही वीस हजार गेल्या वेळा वीस हजार छापले छापलेलो आणि उतार दिले की लॉट्री जो आम्ही निकाल जातात आम्ही जाहीर करतो प्रत्येक आम्ही उतार दिले की जसे की बाकी कशा लॉट्री हे जात उतार असे दिले की व्यासपीठावर जितले मान्यवर असतात त्या मान्यवर एकटोय लॉटरी करचो ना आणि खास करून हो ऑडियन्स येऊन आम्ही लॉटरी निकाल जाहीर करतो आणि तेच पद्धतीने आम्ही केले कर आणि लाईव्ह लॉटरी दाखवली करून सगळे पत्रकार बंधू वाचले सगळे पत्रकार बंद लाईव्ह दाखवली आणि हे अशेच याच्या पुढे अशेच घातलेलं तिथून आम्ही गेल्या वर्षा पाच फोर व्हिलरी दोल्लेलो आणि कॉम्प्युटर करतो टू व्हिलर्स गाडयो मोबाईल सायकली पण ह्या वर्षात काहीशी चेंजीस केल्या पोरं गाड्या दोन पहिली गाडी आता फर्स्ट प्राइस सेकंड प्राइज असा वेर्णा थर्ड प्राइज हर्टिगा चौथे वेन्यू पाचवे हॉस्टल आणि सव्वे हे आम्ही सप्राईज कसे म्हणजे जेणेकरूच ना आणि पळकूच ना रिक्षा ही ट्रान्सपोर्ट म्हणजे भाडी मारपास रिक्षा एक सगळेच जर स्वामी गाड्या वर्गातच भोवले अशे ना की कोणाच्या पोटाचे चिंतप रिक्षा ट्रान्सपोर्ट एक रिक्षा आणि तिथून चार टू व्हिलरी गाडी दिलिनो अशे दहा असा आणि नऊ नोव्हेंबर तुमच्या सगळ्यांच्या संगती तुमच्या फुड्यात लॉटरी फोडून नऊ नोव्हेंबरात ट्रॉक त्या ते जाहीर तेच्या तिथून त्याच्या दिसता पंदरा दिस पहिली स्वामींची पालखी जी आसा स्वामी समर्थांची पालखी ही गेल्या वर्षा पेडणे तालुक्या आणि बार्देशात असे काही ठिकाणी आम्ही गेली पण ह्या वर्षी असे चिंतलेले असा बार्देश तालुक्या संपूर्ण आणि पेडणे तालुक्या संपूर्ण वर्पाचे तरी करून निल्लाव सालीगाव म्हणजे ज्या ठिकाणी गेल्या वर्षा कलांगूट हल्दोणा मोयरा ह्या ठिकाणी ह्या वर्षा भक्तांची एक मागणी असा की एक ती पालखी आमच्या गावाने हाडची म्हणून त्यांची ती मागणी पूर्ण लागून गेल्या वर्षा आठ दिवसांचे आयोजन असले पालखीचे ह्या वर्ष जवळ जवळ पंधरा दिस पहिली पालखी बाहेर करची पडली आणि टाईम असं येतो की भक्त हा बार्देश आणि पेड्या तालुक्यात येणार गोयचे भक्त येतात दिसता की आम्ही नसो पण ही स्वामींची पालखी असा ही सबंद गोयाभर फिरली नमस्कार या मठाचे संस्थापक अध्यक्ष निलेश सगळे यजमान आणि मठाचे पदाधिकारी पदाधिकारी हा तसं वडील वक्ता एक म्हण असा हा देवाजीच्या मनी तिथे कोणाचे चालना कित्याक सांगता एक ॲक्च्युली हा आयज अक्कलकोट वच असं काल सांगतो हा स्वामी म्हट आपल्या पायाकडे हापचार व मप्प आयज ह्या मठाची अख्ख्या गोयभरात झालेले असा आता निलेश बाबां सांगला तसे ह्याच्या पुढे एक जल असा दुसरं येता म्हणा हे शिवली शिवली क्षेत्र आमचे स्वामी मठा जातले हेतून कांयच दुबाव ना आणि दर दिसा हांगा भाविकांची ओढ असतात याच्यामागचे कारण की तर एकूच वेव पॉवर सगळं एकूच असतात पण आगामी जी मूर्ती मूर्ती समोर तुम्ही उभी लावली काय सगळी काम म्हणून भगवान तुमचे जे तिने त्याचं मरण त्याचे त्रास असो बाकीचे तिने असा ते सगळे दूर जाता अशी एक सग सगळ्याकडे देवीची एक जगृती अशी झालेली असा सगळ्यांनी या देवा घातील आणि या मठा घातील ते आपण स्वतः आणि सगळेकडे जनजागृती करून जो गेल्या वर्ष वीस हजार हांगा एकोणीस कुपन आले त्याचप्रमाणे यंदाही सगळ्यांनी ते काढून जवळ हात बाब लावतो आणि आयजो हो म्हाका मान दिलो प्रमुख पाहुणे म्हणून एका लागून हांव देवस्थान समिती आणि आमचे देव बाबाचे देव बरें करून